Chandal Chaukadi. लेखक सचिन मोहन चोभे. भेरड्यात एका दलिताचा खून, राजकीय हस्तक्षेपापुढे पोलीस हतबल. भल्या पहाटे ही बातमी वाचून इन्स्पेक्टर किशोर पाटील यांची पिन हलली. त्यांनी रागातच हवालदारांना फोन लावला. हॅलो, त्या आईला भेंचोद दोन दिवसांची सुट्टी घेऊन इकडे पुण्याला आलोय, तर आपल्या पोलीस स्टेशनची बातमी थेट राज्यात. हा, भानावर राहून काम करा की. शिंदे कुठं आहेत? अहो आहेत आहेत तिथंच आहेत. रात्री आठला गेले होते ना स्पॉटवर. तुम्हाला फोन केला नव्हता का त्यांनी? हवालदार तांबेंनी विचारलं. फोन केला होता, साधं प्रकरण नाही म्हणले. इकडे तर बातमी आले पेपरामध्ये. कोण येतोय पेपरचा बातमीदार? त्याच्या आईच्या गांडीत लाकडं घालतो आता आल्यावर. फोन लागत नाही शिंदेचा, फोन करायला सांगा. इन्स्पेक्टर पाटील रागात म्हणाले. अहो साहेब घरी असतील आणि फोनला रेंज नसेल, दुसरा नंबर आहे माझ्याकडं, फोन करायला सांगतो त्यांना. हवालदारांनी उत्तर दिलं तेव्हा इन्स्पेक्टर पाटील यांचा राग थोडासा निवळला. सांगा सांगा, फोन करायला सांगा त्यांना. एकतर आपला तालुका पालकमंत्र्यांचा आहे, त्यात या असल्या बातम्या म्हणजे. अहो आई आजारी पडली म्हणून आलोय ना इकडं, नीट लक्ष द्या की बीटवर. होय होय साहेब, काळजी घेतो मी. हा ठीक आहे, करतो गरज लागली तर परत फोन. असं म्हणून पाटलांनी फोन ठेवला. इन्स्पेक्टर पाटील त्या रागातच सकाळचा चहा घेत होते. इतक्यात पाटलांच्या मोबाईलची रिंग वाजली. नवीन नंबर म्हटल्यावर पी एस आय शिंदेंचाच असणार असाच विचार करून त्यांनी फोन उचलला. हॅलो, बोला. अहो साहेब नमस्कार, सॉरी अहो रेंज नव्हती फोनला, शिंदे म्हणाले. रात्री स्पॉटला गेला होता ना, मग निघताना फोन का नाही केला तुम्ही? इन्स्पेक्टर पाटलांनी रागातच विचारलं. सॉरी अहो, पण रात्री सगळं उरकायला एक वाजून गेला होता. एवढ्या रात्री तुम्हाला कशाला उठवायचं म्हणून नाही केला हो फोन. त्यात तुमच्याकडे दवाखान्याचं. शिंदेंचं बोलणं अर्धवट तोडत पाटील म्हणाले, बरं बरं ते राहू द्या, मुद्द्याचं सांगा. हा हे बघा, बातमी मिळाली आणि आम्ही लगेच अर्ध्या तासाभरात तिथं पोहोचलो. गावाच्या बाहेर एका लिंबाच्या झाडाला एका तरुणाचं प्रेत लटकलं होतं. आम्हाला अगोदर आत्महत्याच वाटली साहेब. तसा पंचनामा पण केला. साधारणपणे रात्री दहाला हॉस्पिटलला पोहोचलो होतो बघा. तर ते डॉक्टर नगरला गेले होते हो. मग इमर्जन्सी म्हणून त्यांना बोलावलं आणि पोस्टमॉर्टम केलं. अगोदर गळा दाबून खून करून मग लटकवले कोणतर. Okay okay okay. आणि
Sample complete. Ready to continue?